नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. स्टुडंट पोर्टलवरती सर्व शाळांसाठी एक महत्त्वाची सूचना पासवर्ड संदर्भात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामुळे सर्व शाळांना आपले पासवर्ड रिसेट केलेले बघायला मिळतील आणि रिसेट झालेले पासवर्ड हे आपल्याला बदलावे लागतील. तर हे रिसेट झालेले पासवर्ड आपल्याला कशा प्रकारे बदलायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्याआधी सूचना नेमकी काय आहे ते समजून घेऊया. तर सर्व शाळेचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख असतील आणि इतर सर्व अधिकारी या सर्वांचे विद्यार्थी पोर्टल लॉग इन पासवर्ड हे रिसेट करण्यात आले आहेत. म्हणजे student portal log in password हे रिसेट करण्यात आले आहेत. तसेच साठ दिवसांच्या कालावधीनंतर पासवर्ड हे रिसेट करावे लागणार आहेत. म्हणजे इथून पुढे आता प्रत्येक म्हणजे तुम्ही आज जर तुमच्या शाळेचा स्टुडंट पोर्टलचा पासवर्ड हा रिसेट केला, नवीन पासवर्ड बनवला, तर पहा पुढच्या साठ दिवसानंतर परत एकदा तो पासवर्ड पहा बदलावा लागणार आहे. याबाबत user password has been expired, please reset your password अशा प्रकारची सूचना प्राप्त होईल आणि त्यानंतर आपण जुना पासवर्ड टाकून नवीन पासवर्ड रिसेट करून पुन्हा स्टुडंट पोर्टलचा वापर करता येणार आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता प्रत्येक मुख्याध्यापकांचा पासवर्ड असेल, लॉग म्हणजे प्रत्येक शाळेंचे जे पासवर्ड आहे ते रिसेट करण्यात आलेले आहेत. आता ते सुरुवातीला आपल्याला ज्यावेळेस आपण लॉग इन करायला जाऊ त्यावेळेस your password has been expired, please reset your password अशा प्रकारचा मेसेज दिसेल. त्यावेळेस आपण तो पासवर्ड बदलायचा आहे. परंतु यावेळेस पासवर्ड बदलल्यानंतर पुढील साठ दिवसानंतर परत आपल्याला पासवर्ड बदलावा लागेल. त्यावेळेस आपल्याला जुना पासवर्ड टाकावा लागेल आणि त्याच्यानंतर आपण पासवर्ड बदलू शकतो, तरच आपल्याला लॉग इन करता येईल. आता या ठिकाणी आपण प्रत्यक्षात पाहूया की पासवर्ड कशा प्रकारे आपल्याला बदलायचा आहे आणि हा मेसेज कशा प्रकारे आपल्याला दिसत आहे. तर यासाठी हे ज्या काही सूचना आहेत या सूचना आपण या ठिकाणी क्लोज करूया. त्यानंतर या ठिकाणी तुमच्या शाळेचं लॉग इन करायचं आहे. युजर नेम तुमचा युडायस नंबर, पासवर्ड, जुना पासवर्ड तुमचा जो आहे तो टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकून आपण पण लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन यावरती आपण क्लिक करूया. लॉग इन यावरती आपण क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर एक पा नवीन विंडो पा ओपन होणार आहे. तर या सूचना आपण या ठिकाणी क्लोज करायच्या आहेत. सूचना क्लोज केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे your password has been expired, please reset your password, confirmation of school details is mandatory. तर या ठिकाणी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी कन्फर्म करायच्या आहेत, तर सर्वात आधी तुमच्या शाळेचा युजर I D म्हणजे युडायस नंबर या ठिकाणी जो आहे तो बरोबर आहे का हे एकदा चेक करायचं आहे. तर तुमच्या शाळेचा जो काही जुना पासवर्ड असेल किंवा डिफॉल्ट पासवर्ड असेल तर तो या ठिकाणी तुम्हाला दिसेल पा डॉट डॉटच्या रूपामध्ये, यामध्ये बदल करण्याची आवश्यकता नाही. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर आता नवीन पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला इंटर करायचा आहे. या ठिकाणी पहा न्यू पासवर्ड या समोर या बॉक्समध्ये नवीन पासवर्ड इंटर करायचा आहे आणि तोच पासवर्ड या ठिकाणी री टाईप न्यू पासवर्ड या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि पहा चेंज पासवर्ड यावरती क्लिक करायचा आहे. चेंज पासवर्ड यावरती क्लिक केलं की तुमच्या शाळेचा पासवर्ड हा बदलला जाईल आणि नंतर तुम्ही तुमचा युजर I D आणि नवीन पासवर्ड टाकून पण लॉग इन करू शकता. आपण या ठिकाणी नवीन पासवर्ड आणि रिटाईप न्यू पासवर्ड या ठिकाणी पासवर्ड टाकलेला आहे. तर आपण चेंज पासवर्ड यावरती क्लिक करायचं आहे. चेंज पासवर्ड यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी थोडासा वेळ लागेल.
तर अशा प्रकारे पासवर्ड चेंज झाला की या ठिकाणी पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज येईल. म्हणजे तुम्ही जो पासवर्ड नवीन अपडेट केला तो या ठिकाणी चेंज झालेला आहे. तर ओके यावरती आपण क्लिक करावं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जो काही पासवर्ड आहे तो सेव्ह करून ठेवायचा असेल त्या ठिकाणी अपडेट पासवर्ड यावरती क्लिक करून या ठिकाणी तो पासवर्ड तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला नंतर तो पासवर्ड परत परत टाकण्याची आवश्यकता नाही किंवा तुम्ही जो पासवर्ड टाकलेला असेल, बदललेला असेल तो तुम्ही लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला तो या ठिकाणी लक्षात राहणार आहे. तर अशा पद्धतीने स्टुडंट पोर्टलला जो पासवर्ड आहे तो रिसेट करायचा आहे, जुना पासवर्ड आणि नवीन पासवर्ड टाकून आपण परत एकदा लॉग इन करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्टुडंट पोर्टलला पासवर्ड रिसेट संदर्भामध्ये जी महत्त्वाची सूचना आलेली आहे त्या संदर्भामध्ये पासवर्ड कशा प्रकारे रिसेट करायचा या संदर्भातील हा छोटासा व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.